ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि स्वाभिमानी आघाडीच्या जागा वाटपात सांगलीची जागा राजू शेट्टींच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेला सुटली, पण प्रत्यक्षात ही जागा काँग्रेसलाच सुटली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं सांगलीच्या जागेवर वसंतदादांचे नातू आणि काँग्रेसचे नेते विशाल पाटलांनाच उमेदवारी जाहीर केली आहे.
सांगलीत आघाडीच्या जागेचा तिढा सुटला. स्वाभिमानीच्या उमेदवाराचं नाव घोषित. विशाल पाटील स्वाभिमानीकडनं लढणार. जागा स्वाभिमानीला, उमेदवारी काँग्रेसलाच. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि स्वाभिमानीतील सांगलीच्या जागेचा पेच अखेर सुटलाय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते खासदार राजू शेट्टींनी सांगलीच्या उमेदवाराची घोषणा केली, पण ही उमेदवारी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या एका पदाधिकाऱ्याला मिळाली नाही, तर ज्याप्रमाणे आजवर काँग्रेसनं स्वर्गीय वसंतदादांच्या घरातला उमेदवार दिला, अगदी तोच पायंडा राजू शेट्टींनी कायम ठेवला. कारण जागा स्वाभिमानीला सुटली असली तरी उमेदवारी मात्र वसंतदादांचे नातू आणि काँग्रेस नेते विशाल पाटील यांना मिळाली आहे. सांगलीच्या उमेदवारीवरनं काँग्रेस आणि स्वाभिमानीमध्ये चांगलीच जुंपली होती. काँग्रेसनं ही जागा स्वाभिमानीला सोडल्याच्या रागातनं वसंतदादांचे नातू आणि माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठीही दिल्याचं पाहायला मिळालं. मात्र आता स्वाभिमानीनं त्यांच्याच घरातील विशाल पाटलांच्या गळ्यात उमेदवारीची माळ घातली आहे. त्यामुळे स्वाभिमानीकडे सांगलीसाठी उमेदवारच नव्हता, तर राजू शेट्टींनी सांगलीच्या जागेचा अट्टहास का केला असा प्रश्न आता उपस्थित होतोय.
परस्पर सामंजस्यानं चर्चा करून वाद न करता आम्ही हा हा मार्ग काढलेला आहे आणि निश्चितच भारतीय जनता पक्षाच्या पोटामध्ये आनंदाच्या उकळ्या फुटल्या होत्या, यांच्यामध्ये काही मेळ नाही, परंतु आम्ही सगळ्या घटक पक्षांनी मिळून मेळ केलेला आहे आणि निश्चितच ताकदीनं आम्ही निवडणुकीला सामोरं जाऊ.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं ज्यांना उमेदवारी देण्यात आली आहे ते विशाल पाटील नेमके कोण आहेत त्यावर एक नजर टाकूया. विशाल पाटील हे माजी मुख्यमंत्री vasantdada patil यांचे नातू आहेत. माजी खासदार प्रकाश बापू पाटील यांचे ते चिरंजीव आहेत. माजी केंद्रीय राज्यमंत्री प्रतीक पाटील यांचे ते लहान बंधू. सध्या ते वसंतदादा पाटील सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आहेत. विशाल पाटील हे सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आहेत. काँग्रेसचा आक्रमक चेहरा अशी त्यांची ओळख आहे. यावेळेला त्यांना काँग्रेस नेत्यांनी सांगलीतनं उमेदवारीसाठी विचारणा केली होती, मात्र त्यांनी नकार देत विधानसभा लढवणार असल्याचं सांगितलं होतं. पण आता राजू शेट्टी आणि पृथ्वीराज चव्हाण यांच्यातील चर्चेनंतर विशाल पाटलांना उमेदवारी मिळाली. दोन एप्रिल रोजी ते स्वाभिमानीकडनं उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे.
शेट्टी साहेबांनी वसंतदादा घराशी एवढ्या वर्षाचे संबंध आहेत आणि वसंतदादा घरावर त्यांचा आदर आहे, त्या आदरापोटी हा तिढा त्यांनी सोडवला. त्यांचे मनापासून वसंतदादांच्या सगळ्या विचाराच्या लोकांपासून आभार. ही अडचण निर्माण झालेली होती आणि त्याला यशस्वीरित्या शेट्टी साहेबांनी एक खूप मोठेपणा दाखवून आम्हाला काँग्रेस पक्षात असताना सुद्धा स्वाभिमानीचं चिन्ह दिलं आणि आम्हाला ही निवडणूक लढण्यासाठी आम्हाला पुन्हा मैदानात आणलं, ह्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
काही दिवसांपूर्वीच सांगलीची जागा काँग्रेसकडूनच लढणार, अन्यथा अपक्ष म्हणून लढणार असा निर्धार विशाल पाटील यांनी जाहीर केला होता. त्यासाठी त्यांना आपला प्रचारही सुरू केल्याचं पाहायला मिळत होतं, ज्यात ते खासदार संजय पाटील यांच्यावर जोरदार प्रहार करताना दिसत होते.
आणि आमच्या घरानेच पाजलेल्या दुधावर आमच्यावरच फणा काढणार. हा येणार माणूस जो खासदार झालाय त्याला पाडायचं असेल तर आपण सर्वांनी आपण सर्वांनी एकजुटीनं ताकदीनं उमेदवार उभा केला पाहिजे. तुमच्या हक्काचा उमेदवार उभा केला पाहिजे. तुम्ही जो घ्याल तो निर्णय विशाल पाटील मान्य करायला तयार आहे, जो घ्याल तो निर्णय.
स्वाभिमानीकडे मतदारसंघ जातोय हे स्पष्ट झाल्यापासून पाटील कुटुंबियांनी वसंतदादा प्रेमी कार्यकर्त्यांचा मेळावा सुरू केला होता. त्यात त्यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांवरही तोंडसुख घेत बंडखोरीचे संकेत दिले होते. पण आता स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं विशाल पाटलांना उमेदवारी दिल्यानं आता ज्यांच्यावर टीका केली ते काँग्रेस राष्ट्रवादीचे कार्यकर्ते विशाल पाटलांचं काम करतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Rajendra Kamble, T V nine Marathi, Sangli.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.